नमस्कार मित्रांनो, मालिका विश्वातून अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे, कारण झी मराठीवरील एका लोकप्रिय अभिनेत्याचे दुःखद निधन झाले आहे. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर झी मराठीवरील लोकप्रिय मालिका म्हणजेच लक्ष्मी निवास आहे. या मालिकेमधील साकारणाऱ्या सर्व कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांची मनं जिंकली आहे. तसेच या मालिकेतील चाहत्यांसाठी मोठी बातमी समोर आली आहे. तर मित्रांनो, स्टार प्रवाह या वाहिनीकडे एक प्रोमो शेअर केला आहे. यामध्ये लक्ष्मीला सिद्धू हा दवाखान्यामध्ये घेऊन येतो. दवाखान्यात लक्ष्मी हिला श्रीनिवास यांचे अपघात झाले आहे असं सांगतो. श्रीनिवास यांचा अपघात झाला असं समजताच लक्ष्मी यांना खूपच मोठा धक्का बसतो. त्या लगेच दवाखान्याच्या आतमध्ये धावत येतात, पण तेव्हा डॉक्टर लक्ष्मी यांना सांगतात की I am sorry, आम्ही वाचवू शकलो नाही. यावेळी श्रीनिवास यांचे दुःखद निधन झाले. म्हणजे श्रीनिवास यांचे खरे आयुष्यात नसून मालिकेत दवाखान्यात निधन झाले आहे. मात्र हा ट्विस्ट मालिकेच्या प्रेक्षकांना आवडलेला नाही. तर काही प्रेक्षक म्हणतात, मुख्य पात्राचे निधन दाखवल्यास मालिकेचे पुढे काय होणार, असे चुकीचे ट्विस्ट दाखवू नका असं कमेंट केले आहेत. तर मित्रांनो, या ट्विस्टवर तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंटद्वारे नक्की कळवा. अशा चालू घडामोडी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.